शेतकऱ्यांना अतिवृष्टीची आर्थिक मदत मिळत लवकरात लवकर मिळावी, स्वाभिमानीची मागणी. खरीप हंगामात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले, परंतु शेतकऱ्यांना अतिवृष्टीची आर्थिक मदत मिळत नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. कर्जमाफी करू असे आश्वासन सरकारने दिले होते, पण त्याची पूर्तता अद्याप करण्यात आलेली नाही. मागील वर्षभरात यवतमाळ जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी नापिकी आणि कर्जबाजारीला कंटाळून आत्महत्या केल्या आहेत. सरकारने याचा विचार करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
आश्वासनाची खैरात देऊन शेतकऱ्यांचा विश्वासघात करून सत्तेत बसलेलं हे महायुती शासन 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीची आर्थिक मदत देण्यासाठी अजून शेतकऱ्याचा किती अंत पाहणार हे कळायला एक शेतकरी म्हणून मार्ग नाही. 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर 2024ला झालेल्या अतिवृष्टीने यवतमाळ जिल्ह्यात संपूर्ण हाहाकार उडाला होता. होत्याचं नव्हतं झालं. शेती आणि शेतमालाचं आणि नदी नाल्याकाठच्या शेतीचं प्रचंड असं नुकसान या यवतमाळ जिल्ह्यातील 16ही तालुक्यात झालं. शेतमालाचे आणि शेतीचे पंचनामे झाले, पण दुर्दैवाने त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिवाळी गोड करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण दुर्दैवाने अद्यापपर्यंत लेक लाडकी बहिणीसारख्या तकलादू आणि प्रासंगिक योजना राबवून शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनापैकी ना तर हक्काची त्याची नैसर्गिक आपत्ती SDRFची मदत किंवा शासनानं दिलेलं आश्वासन कर्जमुक्ताचं तेही पूर्ण केलं नाही व ज्या शेतकऱ्यांना होत्याचं नव्हतं झालं, त्याच्या शेतीचं प्रचंड नुकसान झालं, अशाही शेतकऱ्यांना या मदतीपासून अद्यापर्यंत शेतकरी वंचित आहे. मी आपल्या माध्यमातून पहिल्याच वेळेस टेस्टमध्ये नापास झालेल्या या शासनाच्या नाकर्तेपणामुळे अद्यापर्यंत ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाली नाही. मी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अतिवृष्टीची मदत वर्ग करावी. चालू खरीप हंगामामध्ये आर्थिक विवंचनेमध्ये 342 शेतकऱ्यांनी या जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेल्या, किमान याची तरी संवेदनशीलता व आस्था बाळगून शेतकऱ्यांना आर्थिक विवंचनेतनं बाहेर काढण्यासाठी ही मदत तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावी.